गणपत वाणी बिडी पिताना चावायचा नुसतीच काडी, म्हणायचा अन मनाशीच की या जागेवर बांधीन माडी. कवी बासी मर्ढेकर यांची कविता आठवण्याचं कारण म्हणजे उबाठा गटाचे नेते उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी तीन दिवस केलेला दिल्ली दौरा. या दिल्ली दौऱ्यात मुख्यमंत्री पदाचं स्वप्न घेऊन उद्धव ठाकरे पोहोचले, परंतु तीन दिवसांच्या दौऱ्यात हाती काहीच लागलं नसल्यामुळे त्यांना रिकाम्या हाती परत यावं लागलं. दिल्लीत पत्रकार परिषद घेऊन मीच कसा बेस्ट सी एम आहे असं सांगण्याचा प्रयत्न त्यांनी केला, परंतु काँग्रेसनं मात्र त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या स्वप्नावर बोळा फिरवला. विधानसभा निवडणुकीपूर्वी उद्धव ठाकरे यांना महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित करावं अशी मागणी संजय राऊत यांनी देखील केली होती, परंतु उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्या मागणीच्या प्रस्तावाला दिल्लीमध्ये अक्षरशः केराची टोपली दाखवली गेली. उद्धव ठाकरे दिल्लीतून मुंबईत परतत नाहीत तोपर्यंत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी उद्धव ठाकरे यांच्या मनसुब्यांवर पाणी टाकलं. ज्यांचे जास्त आमदार त्यांचाच मुख्यमंत्री होईल असा फॉर्म्युला पृथ्वीबाबांनी जाहीर करून टाकला. तर तिकडे शरद पवार ही आपल्या मुलीला अर्थात सुप्रिया सुळे यांना पहिली महिला मुख्यमंत्री करायचं स्वप्न बघत आहेत. याशिवाय शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनाही हीच ती वेळ म्हणून मुख्यमंत्रीपद खुणावतंय. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेही या रेसमध्ये मागे नाहीत, तेही मुख्यमंत्रीपदासाठी गुडघ्याला बासिंग बांधून बसलेत. दिल्ली पुढं झुकणार नाही, स्वाभिमान गहाण ठेवणार नाही, कुणाच्याही दारात कटोरा घेऊन जाणार नाही अशी गर्जना आपल्या भाषणात करणारे उद्धवजी मुंबईतून दिल्लीत गेले. तब्बल तीन दिवसांनी त्यांना सोनिया गांधींची भेटीची वेळ मिळाली, परंतु या भेटीचा एकही फोटो माध्यमांना मिळाला नाही हे विशेष. त्यामुळे सोनिया गांधी आणि उद्धव ठाकरेंची खरंच भेट झाली की उद्धव ठाकरे वेटिंग रूममध्ये बसून परत आले हा देखील प्रश्न आहे. उद्धव ठाकरे आणि सोनिया गांधी यांची भेट झाली असेल तर त्यांनी या भेटीचा फोटो का प्रकाशित केला नाही? भाजपनं ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्यावर टीका केल्यानंतर संजय राऊत यांचा मात्र तिळपापड झाला. भाजप नेत्यांची अवकात काय असा प्रश्न त्यांनी विचारला. अहो संजू भाऊ, भाजपची अवकात विचारण्याआधी तुमची अवकात काय हे तपासलं काय? तुम्ही आतापर्यंत जनतेतून एकही निवडणूक लढवली नाही आणि जिंकला नाहीत, त्यामुळे तुम्ही देशातील सर्वात मोठ्या राजकीय पक्षाची अवकात विचारू नका.
संजू भाऊ, भाजपची अवकात ठरवण्याचा अधिकार तुम्हाला नाही. तुमच्या पक्षातले नेते तुम्हाला विचारत नाही, हीच तुमची खरी अवकात आहे. राहिला प्रश्न भाजपच्या अवकातीचा, तर ती ठरवण्यासाठी जनता जनार्दन समर्थ आहे. तुमचे सर्व इंडी आघाडीचे मिळून दोनशे चाळीस खासदार निवडून आलेत. तिथं एकट्या भाजपच्या जीवावर दोनशे चाळीस खासदार आलेत, हेही लक्षात ठेवा. आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील जनता तुम्हाला तुमची अवकात दाखवल्याशिवाय राहणार नाही. बाकी उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार घोषित करून संजय राऊत यांनी आपली अवकात दाखवून द्यावी आणि मग भाजपच्या नेत्यांबद्दल बोलावं. संजू भाऊ, जाता जाता अवकातीबद्दल एक शायरी देखील आठवली, जरा कान उघडे ठेवून ऐका. गलत फहमी में बैठे हैं कुछ लोग यहाँ. संजू भाऊ, गलत फहमी में बैठे हैं कुछ लोग यहाँ, विरासत में मिली कुर्सी को बड़ी औकात समझ बैठे. खूप खूप धन्यवाद.